आज आता या टप्प्यावर घर, त्याच्यानंतर अ, काम स्वतःचं आणि त्याबरोबरीनं इतके वर्ष पास केलेली तेजस्विनी, आज मागे वळून बघताना या सगळ्यामध्ये काय काय बदल झालेले वाटतात तुम्हाला?
बदल तर प्रत्येक बदलच एक कॉन्स्टंट आहे, त्यामुळे बदल तर प्रत्येक दिवशी होत आहे. परंतु मला असं वाटतं की मला खूप शिकायला मिळालं अ, माझ्या कुटुंबाकडून सुद्धा आणि समाजाकडून सुद्धा, माझ्या टीमकडून, ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं, जे जी जी माणसं माझ्या संपर्कात आली, त्या सगळ्यांमधून एक मला खूप मोठा अनुभव माझ्या गाठीशी आला आणि मला खूप शिकायला मिळालं. अनेक गोष्टींचं खूप समाधान सुद्धा मिळालं. समाधान सुद्धा म्हणूच नाही, खरं तर खूप समाधान मिळालं असंच म्हणायला पाहिजे, कारण तेच सगळ्यात महत्वाचं आहे.
हं, हं.
खूप आनंद आणि खूप समाधान गेल्या माझ्या बारा वर्षाच्या पोलीसमधल्या कारकिर्दीमध्ये मला मिळालेलं आहे. खूप आशीर्वाद मिळालेले आहेत. सो मागे वळून बघताना खूप छान वाटतं.
मी अनेक मुलींना पुण्यामध्ये ऐकलेलं आहे की ज्या तुम्हाला आयडियल किंवा आदर्श मानतात, तुमच्याकडे बघून वाटचाल करतात. अशा वेळेला आता या मुलींना तुम्ही काय सांगाल?
त्यांना मी सांगेन की त्यांनी स्वतःलाच आदर्श ठेवावं, इतर कोणाचाही आदर्श घेऊ नये, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती वेगळी असते. एखाद्या व्यक्तीची एखादी चांगली गोष्ट अप्रिशिएट करणं आणि तिच्यासारखं ते स्किल अचीव्ह करण्याचा प्रयत्न करणं, हे करण्यात काही वावगं नाही. पण प्रत्येकाची परिस्थितीच वेगळी आहे, त्यामुळे मी आता असं बनणार अशी दोन माणसं एकसारखी बनू शकत नाहीत, कारण त्यांची परिस्थितीच खूप वेगळी आहे. पण ओव्हरऑल सगळ्या मुला मुलींना जे आता मला ऐकत आहेत किंवा पूर्वी कधी त्यांनी मला ऐकलं असेल, त्यांचं त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचं करिअरचं जे क्षेत्र आहे ना, ते निवडणं म्हणजे खूप महत्त्वाचा निर्णय आहे हा. तो अजिबात घाईमध्ये किंवा कोणाच्या इन्फ्लुएन्समध्ये घेऊ नये किंवा कोणत्याही गोष्टीच्या प्रथमदर्शनी दिसणाऱ्या गोष्टीकडे बघून घेऊ नये. Not only U P S C, M P S C, any field, तुम्ही त्याचं पूर्ण ज्ञान घ्यावं. त्या विषयामध्ये नेमकं तुम्हाला काय प्रकारचं काम करावं लागणार आहे, काय प्रकारचं एक्सपोजर मिळणार आहे, काय प्रकारचा अनुभव मिळणार आहे आणि या सगळ्यांमधून सगळ्यात महत्त्वाचा आनंद आणि समाधान मिळणार आहे का? लॉंग टर्म तीस, पस्तीस, चाळीस वर्ष हीच गोष्ट दररोज करत राहायला आवडणार आहे का? हा प्रश्न स्वतःला विचारावा आणि मग ह्याचं सगळ्यांचं होकारार्थी उत्तर असेल तर ते क्षेत्र निवडावं. मग फक्त निवडून उपयोग नाही. मला एखादी छान गोष्ट आवडते तर ती अचीव करण्यासाठी कष्टही तेवढेच करावे लागतात. मग गोष्ट तर एम तर बरोबर केलेलं आहे, ठरवलं तर बरोबर आहे, पण त्यासाठी जर उचित कष्ट घेतले नाहीत, पुरेसे कष्ट घेतले नाही, तर तुम्ही तिथं पोहोचू शकणार नाही. Then you have to compromise upon something else आणि मग त्या दुसऱ्या गोष्टीत मात्र तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. So once you decide, then do it with your hundred percent dedication.